सुभाषनगर रोडवरील भीषण अपघातात युवकाचा जागीच मृत्यू, तर एक जखमी. सुभाषनगर रोडवरील रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या ब्रिजखाली रविवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून एकजण गंभीर जखमी झाला आहे. अपघात एवढा भीषण होता की युवकाचा जागीच मृत्यू झाला. जखमी युवकावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की टाकळीकडून सुभाषनगरच्या दिशेने जाणाऱ्या रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या ब्रिजखाली मोटारसायकल आणि कोंबड्या भरून जाणाऱ्या पिकअप वाहनाची जोरदार धडक झाली. या धडकेत इर्शाद रियाज मगदुम वय बत्तीस, राहणार मुजावर गल्ली मिरज याचा जागीच मृत्यू झाला, तर सायराब शौकत देसाई राहणार मुजावर गल्ली मिरज हा गंभीर जखमी झाला आहे. दोघेही मोटरसायकलवरून सर्व्हिस रोडने मालगावच्या दिशेने जात असताना सुभाषनगरकडून म्हैसाळकडे कोंबड्या भरून जाणारा पिकअप ब्रिजखालून जात असताना हा अपघात झाला. मोटरसायकलने पिकअपला जोरदार धडक दिल्याने इर्शादच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघातानंतर परिसरात मोठी गर्दी जमली होती. अपघाताची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या अपघातामुळे सुभाषनगर परिसरात हळहळ व्यक्त होत असून वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. मिरज ग्रामीण पोलिसांकडून या अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे.
मी सुलेमान रमजान मुजावर, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत टाकळी. आज टाकळी अ, तासगाव बेळगाव हायवेवर अ, टाकळी या ठिकाणी आज एका निष्पाप अ, ज- तरुणाचा अ, हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं, ते इथं रिफ्लेक्टर नसल्यामुळं किंवा इथं काही अ, दिशादर्शक किंवा ग- पाट्या नसल्यामुळं इथं एखाद्या निष्पाप अ, तरुणाचा जीव गेलेला आहे. आणि याच प्रकारचं अनेक प्रकारे या या हायवे हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं अनेक निष्पाप तरुणांचे, लहान मुलांचे, महिलांचे जीव गेलेले आहेत. या ठिकाणी अ, मला हायवे डेव्हलपमेंटला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी हे जर स्पीड ब्रेकर आणि जर आपले रिफ्लेक्टर असले तर माणूस हळू जातोय. येणारा जाणाऱ्याला माहीत नसतं की डिवायडर कुठं आहे, टनल कुठं आहे, हे माहीत नसल्यामुळं माणूस बेफाम जात असतोय, आपल्या धुंदीत, आपल्या विचारात जात असतोय. त्यामुळं माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनाला पण माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हायवे हायवे डेव्हलपमेंटवाल्यांना आपला हा अभिप्राय कळवावा आणि निष्पाप लोकांचे जीव जाण्यापासून वाचवावं. आणि तसंच या ठिकाणी या हायवे डेव्हलपमेंटवाल्यांचा मी इथं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि याच वेळेस जर त्यांनी रिफ्लेक्टर आणि जर डिवायडर किंवा स्पीड ब्रेकर नाही केले तर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देतो.